मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मुलींसाठी मी नऊवारी शिवलेत विथ ब्लाऊज आणि हे कॉम्पिटिशन डान्ससाठी आहेत ह्या नऊवाऱ्या. तर जेव्हा मी नऊवाऱ्या पूर्ण शिवून होतात, प्रत्यक्षात मी मुलींना बोलवून त्यांना त्या व्यवस्थित येतात की नाही, प्रॅक्टिसच्या वेळेस काही अडचण येते का क किंवा साडी कुठं डान्स करताना अडकते किंवा कुठं असं अनकम्फर्टेबल होते का, हे सगळ्या गोष्टी पाहावं लागतात. आता मी घरी तरी प्रॅक्टिस घेतल्या, ह्याचा मेन व्हिडिओ मी अपलोड केला ते तुम्ही पाहू शकता. आम्ही टेरेसवर आलो, तिथंसुद्धा मी त्यांची प्रॅक्टिस घेते की कसं जमतं आहे. कारण काय असतं, जेव्हा आपण नऊवाऱ्या शिवतो, मुली कधीही त्या नऊवाऱ्या नेसलेल्या नसतात किंवा त्यांना ती प्रॅक्टिस नसते. डायरेक्ट स्टेजवरती गेल्यानंतर त्यांना ती अडचण येऊ नये हे बघणं आपलं काम आहे. म्हणजे मी शिलाई करते तर टीचर तर बघतातच बघतात, मी पण तेवढं लक्ष देऊन बघते. जेव्हा त्यांना परफेक्ट येते असं मला वाटतं तेव्हा कुठंतरी माझ्या कामाचं चीज झालं असं वाटतं. कारण हे मी आधीपासून करते, कुठलेही ड्रेसेस राहू दे, इवन नॉर्मलसुद्धा माझ्याकडे जेव्हा शिलाईला देतात तेव्हासुद्धा मी त्यांना चेक करायला सांगते. तुम्ही बोलतील की हे सगळं तुम्ही प्रत्यक्षात करता, पण ऑफलाईन म्हणजे ऑनलाईन तुम्ही ऑर्डर घेता तर तेव्हासुद्धा व्हिडिओ कॉलिंगवरती मी परफेक्ट असे मापं घेते की त्यांचं काहीही कुठंही असं ड्रेस म्हणजे बिघडता कामा नये असं माझ्या मनापासून वाटत असतं. उन्नीस वीस कधी झालं तर मी त्यांना सांगू शकते, पण शक्यतो ते होतच नाही ह्याचं मी खबरदारी घेते. त्यामुळे रेग्युलर असे ऑर्डर येतात आणि कुठंतरी माझ्या कामाचं म्हणजे जे पैसे दिलेत त्यांनाही ते समाधान होतं. तर अशा प्रकारे माझं रुटीनच्या कामा काम असतं, त्याच्यातला हा एक भाग आहे. मी नेहमी तुम्ही विचारत असता की इतके ऑर्डर आल्यानंतर तुम्ही कसं हे करता किंवा कसं पूर्ण करता, काय असतं ते मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं.